क्रिकेटची एकशे अठ्ठेचाळीस वर्षांची परंपरा मोडली. भारत दक्षिण आफ्रिका कसोटी मालिकेत मोठा बदल, आता लंचपूर्वी घेतला जाणार टी ब्रेक. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेला चौदा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. पहिली कसोटी कोलकात्यातील ईडन गार्डन्सवर खेळली जाईल. दुसरा सामना बावीस नोव्हेंबरपासून गुवाहाटी येथे रंगणार आहे. या दुसऱ्या कसोटीत एक अनोखा बदल पाहायला मिळतो आहे, तो म्हणजे लंचपूर्वी टी ब्रेक घेतला जाणार आहे. भारतात कसोटी सामन्यांमध्ये असा बदल प्रथमच होतो आहे. टॉस, लंच, चहा, स्टंप, दिवसाचा खेळ संपला. कसोटी सामन्यांमध्ये हा नेहमीचा क्रम आहे, पण बावीस नोव्हेंबरपासून गुवाहाटी येथे खेळल्या जाणाऱ्या भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्यात हा क्रम बदलणार आहे. इंडियन एक्सप्रेसमधील वृत्तानुसार पहिल्यांदाच खेळाडूंना लंचच्या आधीच टी ब्रेक मिळेल. देशाच्या पूर्व भागात सूर्योदय आणि सूर्यास्त लवकर होतो, त्यामुळे हा निर्णय घेतला गेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.